नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी बाळासाहेब गुंजाळ. आज खूप महत्त्वाचा विषय आपण घेऊन येणार आहोत. उन्हाळ्यामध्ये पेरूला फोम बसवावे का? कारण की आज 5 मे तारीख आहे आणि ह्या 5 मेचा अंदाज पाहता, हे टेम्परेचर पाहता बऱ्याच शेतकऱ्यांचे फोन येत असतात या आठवड्यामध्ये आणि बऱ्याच शेतकऱ्यांनी विचारलं की आम्ही फोम आणून ठेवलेत, बसवायला चालू करू का? काही शेतकरी म्हणतात की आता फोम बसवणं गरजेचं आहे, साईज मोठी झाली आहे. कारण की ज्या शेतकऱ्यांनी जानेवारीच्या अगोदर म्हणजे नोव्हेंबर, डिसेंबर किंवा जानेवारीच्या अगदी अगोदर बागा धरल्या होत्या त्यांचे मात्र आता फोम बसण्याच्या परिस्थितीमध्ये पेरू आलेले आहेत. अशा वेळेस मात्र शेतकऱ्यांनी थोडासा अभ्यास करणं फार गरजेचं आहे की फोम बसवल्यावर नेमका फायदा होणार आहे का, फोम बसवल्यावर नेमके त्याचं उत्पन्न निघणार आहे का, फोममुळे दुसरे काही दुष्परिणाम होऊ शकतात का, या सगळ्याचा मागोवा आज आपण घेण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि शेतकऱ्यांपर्यंत निश्चित स्वरूपात चांगल्या पद्धतीची माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण की गेली 10 वर्षापासून आपण पेरू शेती करतोय आणि ही पेरू शेती करत असताना मात्र शेतकऱ्यांना वेगवेगळ्या परिस्थितीला तोंड द्यावं लागत असते आणि तेच अनुभव मी माझ्या स्वतःच्या बागेत घेतलेले आहेत. कारण की ज्यावेळेस शेती करतो त्यावेळेस मात्र आपल्याला जे काही अनुभव येत असतात ते आपल्या आपल्या शेतातच अनुभवावे लागतात आणि ते अनुभवलेले जे काही अनुभव आहेत ते शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचं आपण काम करत असतो. आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आपण पहिल्यांदा घेणार आहोत की उन्हाळ्यामध्ये पेरूला फोम बसवायचे का? आता शक्यतो शेतकऱ्यांनी जे काही उन्हाळ्यामध्ये त्यांचे पेरू आले असतील फोमला शक्यतो टाळायचा प्रयत्न करायचा आहे. कारण की त्याचं कारण असं आहे, जर आपण उन्हाळ्यामध्ये एवढ्या कडक उन्हामध्ये म्हणजे ज्यावेळेस टेम्परेचर 35 अंश सेल्सिअसच्या पुढे असेल त्यावेळेस जर आपण या पेरूला फोम बसवायचा प्रयत्न केला, फोम आणि अँटीफोम ह्या दोन्ही गोष्टी जर वापर केला तर टेम्परेचर साधारणतः आजचं टेम्परेचर पाहिलं तर 40च्या पुढं आहे आणि हे 40च्या पुढचं टेम्परेचर असं जर उघड्या अशा बाहेरच्या बाजूला जर फोम बसला तर निश्चितपणे याच्यावरती सनबर्निंग होऊ शकतं. म्हणजे जी काही वरची पिशवी आहे ती तापणार आणि खालच्या फोमचा याच्यावरती चट्टे दिसणार किंवा हे फळ मुळातच खराब होऊ शकतं. आणि अशा वेळेस मात्र शक्यतो शेतकऱ्यांनी हे टाळायचा प्रयत्न करावा. आता आपण फोम का बसवत असतो हे पण खूप महत्त्वाचं आहे. कारण की ज्यावेळेस आपल्या पेरू बागेमध्ये पेरूची साईज व्हायला चालू होते आणि पेरू पिकण्याच्या अवस्थेत जात असतो त्यावेळेस मात्र खूप मोठ्या प्रमाणात त्याच्यावरती फळमाशीचा प्रादुर्भाव होत असतो आणि तो फळमाशीचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी आपण फोम आणि अँटी फोमचा वापर करत असतो. परंतु ज्यावेळेस उन्हाळ्यामध्ये आपण परिस्थिती पाहतो त्यावेळेस आपल्याला कुठल्याही प्रकारची फळमाशी आपल्याला दिसत नाही. जोपर्यंत पाऊस चालू होत नाही तो पर्यंत आपल्याला फळमाशी बागेमध्ये दिसत नाही. म्हणून शक्यतो उन्हाळ्यामध्ये शेतकऱ्यांनी फोम बसवायचे टाळावे. जरी थोडी साईज मोठी झाली पण आपलं फळ हिरव्या साईजमध्ये आहे त्यावेळेस मात्र कुठल्याही प्रकारचे फळमाशीचा आपल्याला याच्यावरती प्रादुर्भाव होऊ शकत नाही आणि आपलं फळ व्यवस्थित राहू शकतं. मात्र शेतकऱ्यांनी ज्यावेळेस पहिला पाऊस पडेल आणि वातावरण थोडंसं टेम्परेचर 30च्या खाली येईल त्यावेळेस मात्र शेतकऱ्यांनी आपल्याला निश्चितपणे याच्यावरती फोम बसवणं फार गरजेचं आहे आणि त्यावेळेस त्यांना त्याचा फायदा होऊ शकतो. बरेच शेतकरी म्हणत असतात की आपलं फळ जास्त मोठं झालं आहे, खराब होऊ शकतं, दुसरी अडचणी येऊ शकतात. निश्चितपणे तुमच्याही काही अडचणी मान्य असतील, परंतु अशा वेळेस मात्र शेतकऱ्यांनी थोडासा दम काढून त्या पद्धतीने जर नियोजन केलं तर निश्चितपणे त्याचा फायदा होणार आहे आणि चांगल्या पद्धतीने आपला पेरू बाजारात येऊ शकतो. म्हणून ह्या गोष्टी लक्षात घेणं गरजेचं आहे, कारण की जर तुम्ही मे, एप्रिल आणि मेमध्ये फोम बसवणार असणार तर आपल्याला शक्यतो पेपर बॅगचा वापर केला तर आपलं फळ व्यवस्थित निघू शकतं. परंतु फोम आणि अँटी फोमचा जर वापर करायचा प्रयत्न केला तर निश्चितपणे त्याचा परिणाम आपल्या बागेवरती होणार आणि आपल्या बागेवरती सनबर्निंग दिसून येणार. ज्या भागामध्ये टेम्परेचर अगदी 35च्या खाली आहे त्या भागामध्ये निश्चित स्वरूपात तुम्ही फोम आणि अँटी फोमचा वापर करू शकता. परंतु ज्या भागामध्ये 35 अंश सेल्सिअसच्या पुढे जर टेम्परेचर असेल तर अशा वेळेस मात्र शेतकऱ्यांनी आपल्याला त्या बागेमध्ये फोम आणि अँटी फोम बसवण्याचा प्रयत्न करू नये किंवा तो टाळायचा प्रयत्न करावा. दुसरी गोष्ट अशी असते की ज्यावेळेस आपण एवढ्या कडक कडक उन्हामध्ये फोम बसवत असतो त्यावेळेस मात्र आपल्याला निश्चित स्वरूपात जे काय टेम्परेचर असतं त्या टेम्परेचरमध्ये सुद्धा आपल्या ज्या काय फळांची गळ आहे ती मोठ्या प्रमाणात होत असते. म्हणजे आपण जर फोम बसवले तर आपल्या लक्षात येत आहे की प्रत्येक झाडाखाली 10, 15, 20 फोम गळालेले दिसतात अगदी फळासहित. याचं कारण असं असतं की ज्यावेळेस टेम्परेचर खूप वाढतं त्यावेळेस निश्चित स्वरूपात ह्याचे काय पेरूचा डेट आहे त्या डेटामध्ये बुरशा तयार होतात किंवा टेम्परेचरमुळे त्याची गळ होण्याची शक्यता वाढते. आणि अशा वेळेस मात्र शेतकऱ्यांना बसवलेले फोम तर वाया जातात, परंतु केलेले कष्टसुद्धा वाया जात असतात. म्हणून शेतकऱ्यांनी ह्या सगळ्या गोष्टी लक्षात घेणं गरजेचं आहे आणि त्याच्या पद्धतीनुसार नियोजन करणं फार गरजेचं आहे. म्हणून शक्यतो जे काही शेतकरी आहेत त्यांनी एक पहिला पाऊस पडेपर्यंत आपल्या जे काही फोम बसवायचे आहेत ते टाळायचा प्रयत्न करायचा आहे आणि पहिला पाऊस पडल्यानंतर निश्चित स्वरूपात लगेचच आपल्याला फोमची तयारी करायची आहे आणि त्या पद्धतीने फोम बसवायची नियोजन करायचं आहे. म्हणून या सगळ्या गोष्टी लक्षात घेतल्यानंतर आपल्याला त्या पद्धतीने तयारी केली तर निश्चित स्वरूपात फायदा होऊ शकतो आणि चांगल्या पद्धतीचं उत्पन्न भेटू शकतं. आता हे आपलं पेरूचं झाड आहे. आता हे जे काही झाड आहे ह्या झाडाला आता जर आपण पाहिलं, आपली साधारणतः 15 जानेवारीची छाटणी आहे आणि साईज पण आता साधारणतः ही साईज आहे, साधारणतः गळ पण काही प्रमाणात झाली, परंतु गळ होऊन सुद्धा आपल्या झाडाला आज 150च्या वरती फळं दिसून येत आहेत आणि एवढी जरी फळं राहिली तर निश्चित स्वरूपात त्याचा फायदा होणार आहे. आता हे जे फळं आहे अजून एक 15 दिवसामध्ये आपलं फोमला बसवायला येऊ शकते, 15 ते 20 दिवसामध्ये. मग साधारणतः 1 जूनच्या पुढे मी फोम बसवणार आहेत आणि ज्यांच्या अगोदरच्या आहेत त्यांनी मात्र थोडासा धीर धरणं गरजेचं आहे आणि त्याच पद्धतीने नियोजन करणं फार गरजेचं आहे. या संबंधी बऱ्याच शेतकऱ्यांचे प्रश्न असतात. तुमच्या काही काही नाविन्यपूर्ण उपक्रम असते तर निश्चितपणे माझ्या कमेंट्स बॉक्समध्ये सांगा, कारण की येत्या काही दिवसामध्ये आपल्या गुंजाळ फार्मवरती आपण सुद्धा शेतकऱ्यांसाठी चर्चासत्र आयोजित करणार आहोत, मार्गदर्शन शिबिर आयोजित करणार आहोत की ज्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांना निश्चित स्वरूपात चांगल्या पद्धतीची माहिती भेटेल आणि चांगल्या पद्धतीचं उत्पन्न शेतकऱ्यांना भेटू शकेल. कारण की फळशेती ही येत्या काळाची गरज आहे आणि जर चांगल्या पद्धतीचं उत्पन्न पाहिजे असेल, आर्थिक प्रगती सुधारायची असेल तर निश्चितपणे आपल्याला फळबागामध्ये यावं लागेल आणि चांगल्या पद्धतीचा चांगल्या क्वालिटीचा माल काढायला लागेल. त्यावेळेस मात्र निश्चित स्वरूपात आपल्याला त्याचा फायदा होणार आहे आणि चांगल्या पद्धतीने उत्पन्न येणार आहे. म्हणून अशाच प्रकारच्या नाविन्यपूर्ण माहितीसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर मात्र नक्की करा. धन्यवाद.